Shabnam news मध्ये आपले स्वागत. शबनम न्यूज करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्वाची बातमी.
पिंपरी चिंचवड शहरात भारतरत्न महामानव डॉक्टर babasahebambedkar यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त तसेच बहुजन समाज पार्टी पक्षाच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधत कामगार नेते तथा बहुजन समाज पार्टीचे नेते सुंदर कांबळे यांच्या वतीने भव्य दिव्य अशा विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये संविधान महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ अनिता सुंदर कांबळे यांच्या वतीने संविधान महिला मंडळाच्या चारशे महिला सदस्यांना साडी वाटप करण्यात येणार आहे. तसेच या निमित्ताने अन्नदान वाटपही करण्यात येईल. तसेच बहुजन समाज पार्टीच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सन्मान सोहळा या निमित्ताने आयोजित करण्यात आला असल्याची माहिती कामगार नेते सुंदर कांबळे यांनी दिली आहे. सदर कार्यक्रमाला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन पक्षाच्या वतीने बहुजन समाज पक्षाचे पुणे जिल्हा अध्यक्ष अशोक गायकवाड व जिल्हा प्रभारी बन्सी रोकडे तसेच आयोजक सुंदर कांबळे यांनी केले आहे.
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी आयुष्यमान सुंदर कांबळे, कामगार नेते, बहुजन समाज पार्टी. पिंपरी चिंचवड शहरामध्ये चौदा एप्रिल भारतरत्न डॉक्टर babasahebambedkar यांच्या जयंती दिनानिमित्त तसेच बहुजन समाज पार्टीचा वर्धापन दिन या दोघांचं औचित्य साधून आम्ही या वेळेस या ठिकाणी भव्य दिव्य अशा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम नऊ वाजता वंदना घेतली घेण्यात येणार आहे. त्यानंतर आपल्याला ज्या असंघटित क्षेत्रातील महिला आहेत, संविधान महिला मंडळातील काही सदस्य आहेत चारशे पाचशे, त्यांना आपण एक साडी वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. त्यानंतर अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तसेच पिंपरी चिंचवड शहरामध्ये विविध पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी नियुक्तीपत्रक वाटप झालेलं आहे, त्यांना नियुक्ती देण्यात आलेली आहे, त्यांना ते त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान सोहळा संपन्न होणार आहे. तरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी बहुजन समाज पार्टीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाला यावं व या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, एवढी नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय भीम.
सप्रेम जय भीम. माझं नाव अशोक गायकवाड, बहुजन समाज पार्टी पुणे जिल्ह्याचा मी नवीन अध्यक्ष झालेलो आहे आणि मला सांगायला अतिशय आनंद होत आहे की पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं मान्यवर कांशीराम साहेबांनी स्थापन केलेला बहुजन समाज पार्टीचा वर्धापन दिन चौदा तारखेला आहे आणि विशेषतः ज्या महामानवाच्या जन्मामुळं आज पूर्ण बहुजन समाजाचा खऱ्या अर्थानं उद्धार झाला आहे, त्या महामानवाची खऱ्या अर्थानं चौदा तारखेला जयंती आहे. मी प्रथमतः सर्व पिंपरी चिंचवड शहर आणि पुण्याच्या जिल्ह्यातले सर्व बहुजन समाज पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना, सर्व जनतेला मी प्रथमतः महामानव डॉक्टर babasahebambedkar यांच्या जयंतीच्या खूप खूप मंगलकामना देतो. तसेच बहुजन समाज पार्टीच्या वर्धापन दिनाच्या माध्यमातून मी सर्व बहुजन समाजाच्या जनतेला खूप खूप मंगल कामना देतो. आणि मला या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहरामध्ये बहुजन समाज पार्टीचे कामगार नेते ज्यांनी खऱ्या अर्थानं पिंपरी विधानसभा राखीव मतदारसंघामध्ये प्रस्तावेला धाबजे अशी धडकी भरणारा असं प्रचार आणि प्रसार त्यांनी त्या ठिकाणी केला, ते सुंदर कांबळेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं ह्या परिसरामध्ये एक मोठं असं जयंतीचं आणि वर्धापन दिनाचं आयोजन केले, त्याबद्दल मी सुंदर कांबळे यांना खऱ्या अर्थानं धन्यवाद देतो. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व जनतेला पुन्हा एकदा मी जयंतीच्या आणि वर्धापन दिनाच्या खूप खूप मंगलकामना करतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.